मुख्यमंत्री devendrafadnavis वाल्मिक कराडला वाचवतायत असा आरोप तृप्ती देसाई यांनी केलाय. ताई, devendrafadnavis वाल्मिक कराडला कसं वाचवतात?
बघा, देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात जे जे मंत्री आहेत ज्यांच्यामुळे सध्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, अशांतता आहे. आणि जेव्हा वाल्मिक कराड जो धनंजय मुंडेंच्या एकदम जवळचा कार्यकर्ता आहे, त्याला जेव्हा हत्या प्रकरणात तो आरोपी झाला किंवा खंडणी प्रकरणात आरोपी झाला, त्याचे अनेक कारनामे बाहेर पडलेत आणि एवढं होऊन सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही, म्हणजे नेमकं जे आहे ते मुख्यमंत्री त्यांना वाचवण्याचाच प्रयत्न करतायत, हे सरळ सरळ दिसतंय.
ताई, 15 डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे दिंडोरीमध्ये एका आश्रमात आश्रयाला होते असंही तुम्ही म्हणालात.
नाशिक जिल्ह्यातलं जे दिंडोरीला आश्रम आहे, जो अण्णासाहेब मोरेंचा आहे, ज्यांना गुरुमाऊली म्हणतात, सोशल मीडियावर ते व्हायरल आहेत चांगलं मार्गदर्शन करताना, आणि त्या आश्रमामध्ये 15 डिसेंबरची रात्र आणि 16 डिसेंबरची रात्र विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड हे मुक्कामाला होते. 17 डिसेंबरला जे आहेत ते त्या आश्रमातून ते बाहेर पडलेले आहेत. आणि माझं म्हणणं शासकीय यंत्रणेला हेच आहे की ही माहिती तिथले लोक घाबरून आमच्यापर्यंत येतात, शासकीय यंत्रणेला कसं काही समजत नाही. आणि शासकीय यंत्रणा याच्याहून धक्कादायक हे आहे की CIDचं पथक जेव्हा वाल्मिक कराड पुण्यात सरेंडर होणार होता त्याच्या आधी 2-3 दिवस आधी आश्रमावर गेलेलं होतं, तिथले CCTV footage check केले. मग CCTV फुटेजमध्ये जर वाल्मिक कराड दिसलेला आहे तर मग तपासात का घेतलं गेलं नाही, ते प्रकरण का दाबलं गेलं? आणि हे प्रकरण दाबायचंच होतं तर मग आत्ता मोका का लावला? कारण जनताचा आक्रोश आहे म्हणून जबरदस्ती जो आहे तो मोका लावल्यासारखं दाखवलेलं आहे. हे गुन्हे आधीच दाखल व्हायला होते, परंतु राजकीय जे काही गोष्टी आहेत किंवा राजकीय पाठराखण आपण जे म्हणतो ती वाल्मिक कराडची होती. कारण वाल्मिक कराडचं जर सगळं बाहेर आलं तर धनंजय मुंडेंचं बाहेर येईल, धनंजय मुंडेंना उद्या राजकारणातनं बाहेर जायला लागलं तर इतरांची अंडी पिल्ली धनंजय मुंडे बाहेर काढतील. त्यामुळे प्रत्येकजण एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करतोय.
तर या आश्रमात महिलांचं लैंगिक शोषण झाल्याचेही आरोप आहेत.
माझ्याकडे ज्या महिला आलेल्या होत्या त्या याच्यासाठीही आलेल्या होत्या की त्यांचं दिंडोरीच्या आश्रमामध्ये लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे. माझ्याकडे त्यांनी काही पुरावेसुद्धा दिलेले आहेत आणि तिथले जे कोण मठाधिपती आहेत, ज्यांनी जे श्रीराम मोरे, ज्यांना अण्णासाहेब मोरे म्हटलं जातं, त्यांनी लैंगिक शोषण केले, त्या संदर्भातले पुरावे माझ्याकडे आलेले आहेत. आणि मला या संदर्भात एवढंच सांगायचं की याच्या आधी राम रहीम होऊन गेले, सुरुवातीला त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, आसाराम बापूंची प्रकरणं सुरुवातीला आली त्याकडे दुर्लक्ष केलं, आता राम रहीम आणि आसाराम बापू होऊ नयेत यासाठी देवेंद्रजी फडणवीसांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. कारण त्या महिलांनी मला सांगितलेलं आहे की देवेंद्रजी फडणवीस हे त्या आश्रमामध्ये जे आहेत ते येतात, ते त्या आश्रमाचे भक्त आहेत आणि ते उद्या जर अशा पद्धतीचं काही बाहेर आलं तर अण्णा मोरेंना जे आहे ते वाचवण्याचा प्रयत्न देवेंद्रजी फडणवीसांच्या माध्यमातून होऊ शकतो.
ते बघतोय की आपण 9 डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यानंतर 31 डिसेंबरला वाल्मिक कराड जो आहे तो शरण आला. ज्यांनी कोणी वाल्मिक कराडला आश्रय दिलेला असेल त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे असं वाटतं.
वाल्मिक कराडला ज्यांनी ज्यांनी आश्रय दिला, एवढी निर्घृण हत्या एखाद्या लेकराची होते आणि त्यांना तुम्ही लपवण्याचा प्रयत्न करताय. अहो, अशा आश्रमातल्या लोकांनी जे आहे तर वाल्मिक कराड आल्यावर त्याला हजर केलं पाहिजे होतं पोलीस स्टेशनला. त्या आश्रमात जाऊन सगळ्यांनी त्यांचा सत्कार केला असता, परंतु वाल्मिक कराडला आश्रय देण्याचं काम जे आहे ते या आश्रमात झालं. आणि मला वाटतं की काहीतरी मागच्या वेळी वाल्मिक कराडने एक महिलेचं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न जो केलेला होता या अण्णासाहेब मोरेंचा, म्हणूनच उपकाराची परतफेड म्हणून त्यांनी वाल्मिक कराडला यावेळी लपवलेलं होतं.
तर या अण्णासाहेब मोरेंवरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे असं वाटतं.
अण्णासाहेब मोरे यांचा तो आश्रम दिंडोरीतला आहे, त्यामुळे ज्यांनी आश्रय दिला त्यांच्यावर, त्यांना सहआरोपी करा, त्यांच्यावर गुन्हे दाखलच झाले पाहिजेत.
ताई, कुठेतरी धनंजय मुंडे यांच्यावरती सुद्धा आरोप होतोय. धनंजय मुंडे जे आहेत ते वाल्मिक कराडला पाठीशी घालतायत असाही आरोप होतोय.
धनंजय मुंडे वाल्मिक कराडला पाठीशी घालतायत हे आपण गेले एक महिना बघतोय, हे सगळ्यांना दिसतंय सुद्धा. मला वाटतंय की धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणं चुकीचं आहे. त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा देणं आतापर्यंत गरजेचं होतं. दादांनी तो राजीनामा घेणं गरजेचं होतं, कारण ते जर समजा पुढं काही जर कशात आढळले नसते तर आपण त्यांना परत मंत्री केलं असतं. परंतु एवढं सगळं माहीत असून, एवढं सगळं बाहेर येऊन सुद्धा तुम्ही त्या मंत्र्यांना बाहेर काढत नाही, त्यांचा राजीनामा घेत नाही, याचाच अर्थ आपलंही काही निघू नये यासाठी सगळे मंत्री जे आहेत ते एकमेकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत.
ते आपण जर पाहिलं, सिंचन घोटाळ्याचे ज्यावेळी अजित पवारांवरती आरोप झालेले होते त्यावेळेस त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला होता. ज्यावेळेस शरद पवारांना ईडीची नोटीस आली त्यावेळेस आमदारकीचा राजीनामा दिलेला होता. त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ajitpawar अध्यक्ष आहेत, त्याच पक्षाचे धनंजय मुंडे मंत्री आहेत, तरीसुद्धा ajitpawar धनंजय मुंडेंना का पाठीशी घालतायत असं वाटतं?
मला वाटतं की अजित पवारांचे खूप खास धनंजय मुंडे आहेत, परंतु अशा प्रकरणामध्ये त्यांनी तातडीनं राजीनामा घेणं गरजेचं होतं. आज त्यांच्या पक्षाला फार चांगले दिवस विधानसभेच्या इलेक्शनचे जे निकाल आले तेव्हा आलेले आहेत, परंतु अजितदादासुद्धा कुठंतरी पूर्णपणे धनंजय मुंडेंना पाठीशी घालतायत हे पूर्णपणे दिसतंय, जे चुकीचं आहे. याचा फटका जो आहे तो पुढे अजितदादांना बसू शकतो.
ह्या होत्या तृप्ती देसाई. त्या म्हणतायत की devendrafadnavis कुठेतरी वाल्मिक कराडला पाठीशी घालतायत असा आरोप त्यांनी केलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.